सांगोल्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलंय. साधा भोळा चेहरा अन भानगडी सोळा असे काही लोक आहेत असं सांगत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंवर तुफान टोलेबाजी केली आहे.
आपण फेवरेट ब्रदर तर काही जण बंगल्यात बसलेले फुकट बाबूराव आहेत, अशी मिश्किल टिप्पणी करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंवर जोरदार टोलेबाजी केली आहे. काही लोक भोळा चेहराही करतात असे म्हणत ठाकरेंवर सांगोल्यातून निशाणा साधला. सांगोला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अनावरण कार्यक्रमासाठी एकनाथ शिंदे सांगोल्यात आले होते. यावेळी शिंदे यांनी ठाकरे यांच्यावर निशाणा साधत फडणवीस सरकारवर आपण नाराज नाहीत, आमच्या खुर्च्या बदलल्या मन नाही असे सांगायला ते विसरले नाहीत. तसेच खुर्च्या बदलल्या, पदं बदलली, पण आमची मनं बदलली नाहीत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची खांदेपालट झाल्यानंतर सांगोल्यात मोठे वक्तव्य केले. मला लाडक्या बहिणींचा भाऊ ही ओळख मिळाली, ती सगळ्या पदापेक्षा मोठी आहे. आमची पदे बदलली, खुर्च्या बदलल्या, पण मने बदलली नाहीत, इरादे बदलले नाहीत. दिल वही हौसले भी वही कायम है, प्राण जाए पर वचन ना जाए, असं काम आम्ही करत राहू.
खरं म्हणजे सर्वसामान्यांमधले कार्यकर्ते आहोत आणि म्हणून पण मी पदावर खाली होतात, सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, पद येतात जातात, पुन्हा येतात. परंतु मी आपल्याला सांगतो, मला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जी मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे आणि हे मी माझं भाग्य समजतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, खुर्च्या बदलल्या, मन बदलली नाहीत, इरादे बदललेले नाहीत, दिल वही इरादे वही और हौसले भी वही है. आणि म्हणून आमची टीम जी काम करते आहे ती टीम अधिक वेगाने या पुढचं जे काही विकासाचं काम आहे ते आम्ही करून दाखवणार आहोत. कारण आमचं असं आहे, प्राण जाय पर वचन न जाय. आम्ही असं म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक झाली. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो की तुम्हाला किती विरोधकांनी सांगितलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आमची सगळी माणसं सरळ साधी आहेत, पण काही छक्के पंजे नाही. पण काही लोक दिसायला साधी असतात, साधी बिधी असतात, इनोसंट असतात, पण चेहरा भोळा आणि भानगडी सोळा असे लोकही असतात. आणि त्यामुळे आपण चेहऱ्यावर जाऊ नका. मी पण चेहऱ्यावर जाऊन फसलो इतके वर्ष.